मोठी बातमी, गुंड nilesh ghaywal याच्यावर कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांनी EDला पत्र लिहिलंय. nilesh ghaywal यानं दहशत निर्माण करून बेकायदेशीर जमीन खरेदी विक्रीमध्ये कोट्यवधी रुपयांची अफरातफर केल्याचा पोलिसांना संशय आहे. तसंच खंडणी, आर्थिक व्यवहार केलाय, याविषयी EDनं चौकशी करावी यासाठी पत्र लिहिलंय. तसंच nilesh ghaywal याच्यावर 45 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात पुणे पोलिसांनी mcoca अंतर्गत कारवाई केलेली आहे.
आपण मागच्या आठवड्यात ते पत्र लिहिलेलं आहे, परंतु याच्यामध्ये काही जमिनीचे व्यवहार आहेत, काही याच्यामध्ये आर्थिक काही कंपन्या आहेत किंवा काही दुसऱ्या कंपन्या आहेत, त्याच्यावर सुद्धा काही ट्रान्झॅक्शन्स काही क्रोर्समध्ये झालेले आहेत. ट्रान्झॅक्शन्स काही लाखामध्ये काही कंपन्या कोण घेतलेले आहेत एक्स्टॉर्शन म्हणून, काही फ्लॅट बळकावलेले आहेत, काही जमिनीसुद्धा मार्केट प्राईसपेक्षा खूप कमी किमतीमध्ये खरेदी केल्याचे दिसून येत आहे. हे पूर्ण सगळे याचं जी सायकल आहे, इकॉनॉमिक याचं जे ह्या गँगचं पूर्ण जे मॉडेल आहे ते पूर्ण मनी ट्रेल आपल्याला समजण्यासाठी किंवा याच्यात अजून आर्थिक अँगलने तपास करण्यासाठी एजन्सीची मदत घेणं गरज होतं. त्या दृष्टीने आपण तो पत्रव्यवहार केलेला आहे.